धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतल्यानंतर अजितदादांची पहिली प्रतिक्रिया, एका ओळीत विषय संपवला. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचे क्रौर्याची परिसीमा दाखवून देणारे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर सर्व स्तरातून संतापाची लाट उसळली आहे आणि या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री devendrafadnavis आणि सोमवारी रात्री राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांना राजीनामा देण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर मुख्यमंत्र्यांचा आदेश शिरसावंद्य मानत अखेर आज 4 मार्च धनंजय मुंडे यांनी आपला राजीनामा मुख्यमंत्र्यांकडे सुपूर्द केला आहे. धनंजय मुंडे हे राष्ट्रवादी ajitpawar गटातील प्रमुख नेते आणि अजितदादांच्या अतिशय जवळचे नेते मानले जातात. अखेर आपल्या जवळच्या आणि मंत्रिमंडळातील नेत्यावर राजीनामा देण्याची वेळ आल्याने पक्षाला हा एक हादरा मानला जात आहे. अशातच राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी या प्रकरणावर भाष्य करत एका ओळीत आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.